गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य Pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज या ठिकाणी परिचारक मालक तर आमदार आहेतच, पण येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही आमदारकी बनण्याची मला संधी द्या. या मतदारसंघाचा आम्ही दोघंच तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी विकास करू.
आणि 1,60,000 मताची विभागणी टाळण्याकरता म्हणून या ठिकाणी Samadhan Autade यांना आपण समर्थन दिलं. आपल्या सगळ्यांशी मी बोललो, आपण सगळ्यांनी सांगितले की मालक तुम्ही ठरवाल तसं. आता कसं तुम्ही सांगितलं, तुम्ही ठरवाल तसं. आणि गेले 8-10 दिवस 15 दिवस जीवाचे रान करून आपण सगळे काम करताय. Mangalvedha तालुक्यामधून समाधान दादा 70% मतं घेऊन पुढे जाणार आहेत, पण Pandharpur मध्ये आपण कमी पडलो नाही पाहिजे. तुम्हाला मोठ्या मालकाची शपथ आहे. ह्या निवडणुकीतला गुलाल, ह्या निवडणुकीतला आपला विजय हीच मोठ्या मालकांना श्रद्धांजली ठरणार आहे.
मागील अनेक वर्षापासून Mangalvedha तालुक्यातील दुष्काळी अवर्षणग्रस्त 35 गावचा पाणी प्रश्न हा मोठे राजकीय परिणाम साधणारा कळीचा मुद्दा बनला होता. 2009च्या विधानसभा निवडणुकीत याच मुद्द्याने राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा प्रचारादरम्यान मोठ्या रोषास सामोरं जावं लागलं होतं. तर पुढील प्रत्येक विधानसभा निवडणुकीत हाच मुद्दा प्रभावी ठरला होता. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार Samadhan Autade यांनी आपले नशीब आजमावलं होतं, पण तिसऱ्या क्रमांकासाठी ची मते घेऊन त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. 2020 मध्ये या मतदारसंघाचे आमदार भारतनाना भालके यांचं निधन झालं त्यावेळी Prashant Paricharak हे विधान परिषदेचे आमदार होते. त्यामुळे त्यांनी पक्षाचा आदेश शिरसावंद मानत भाजपकडून Samadhan Autade यांना उमेदवारी देण्यास संमती दर्शवली. केवळ संमती दर्शवून Prashant Paricharak हे थांबले नाही, तर अगदी माचनूर येथे महादेवाच्या मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यापासून परिचारक समर्थक अगदी मोकळेपणाने यंदा समाधान दादाच म्हणून आमदार म्हणून कामाला लागले होते. अशातच पंढरीतील टिळक स्मारक मैदान येथे देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत Prashant Paricharak यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांची शपथ घालत निष्ठेने काम करा, समाधान दादांना आमदार करूयात असं आवाहन केलं होतं. मात्र आता Mangalvedha उपसा सिंचन योजनेस बुधवारी राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, तर शुक्रवारी याचं टेंडरही निघाले. तिकडे मंगळवेढ्यात एकट्या आमदार आवताडेंनी जनतेचा सत्कार स्वीकारला. मात्र यावेळी Mangalvedha तालुक्यात आवताडे समर्थकांनी लावलेले डिजिटल फलक परिचारक समर्थकांमध्ये मोठी नाराजी निर्माण करणारे ठरले. या फलकावर मोठे मालक व Prashant Paricharak यांचा फोटोच नव्हता. इतर नेत्यांसमवेत नसल्याने सोशल मीडियावर परिचारक समर्थक आमदार आवताडे समर्थकांना माजी आमदार Prashant Paricharak यांनी पोटनिवडणुकीत घेतलेल्या शपथेची आठवण करून देऊ लागले आहेत. संत दामाजी कारखान्याच्या निवडणुकीपासून Mangalvedha तालुक्यात आवताडे समर्थक आणि परिचारक समर्थक यांच्यात मोठा दुरावा निर्माण झालाय. तर इकडे Pandharpur आतही त्याचे पडसाद उमटले असून विकास कामे असोत अथवा पक्षाचे वॉरियर्स नियुक्ती, परिचारक समर्थकांना डावललं जात आहे अशीच नाराजी व्यक्त होताना दिसून आली. आता Mangalvedha तालुक्यात सिंचन योजनेच्या मंजुरीबद्दल लावलेले फलक या वादास आणखी आणखी फोडणी देणारे ठरले असून परिचारक समर्थक सोशल मीडियावर मोठी नाराजी व्यक्त करताना दिसून येत आहेत. तर आता आमचाही निर्धार, यावेळी Prashant Paricharak हेच आमदार अशी प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसून येते आहे. विधानसभा पोटनिवडणुकीत विरोधात प्रचार केलेले अजितदादा पवार यांचा फोटो मागील सगळं विसरून जात आवताडे समर्थक डिजिटल फलकावर टाकतात. मात्र ज्यांनी निवडणूक प्रचाराचा नारळ फोडला, मोलाची साथ दिली त्या Prashant Paricharak यांचा फोटो आमदार आवताडे समर्थकांना टाकावासा वाटत नाही, यातून काय समजायचे अशीही चर्चा होती आहे.